कृपादाने कथेचा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारावा.
बाबाजी सद्गुरुदास
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फूर्तिप्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रे जननी देवाचिये. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, हो यावरी न करावा अव्हे.
हो सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, देवा, यावरी न करावा
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेरू.
अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू. सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, ट्रबल कमी कर. सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरावसी, दुरी भवाची पुरी वाहवसी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे, हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू असणारे ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा तीन चरणाचा अभंग असून अभंग बहुतांशी सर्वांच्या पाठातला आहे, परिचयातला आहे. अगदी गोड अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, आपल्या सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. वैकुंठवासी कैलासवासी आमचे राजू भैया त्रिवेदी यांच्या स्मरणार्थ हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सद्बुद्धी देतील तसे अभंगाचा विचार करू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
जाणं या निसर्गाचा नेम आहे, जाणं या प्रकृतीचा नेम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचं. थोडं लक्ष दिलं तर कीर्तन लक्षात येईल तुमच्या. थोडी शांतता द्या. अगदी थोड्या वेळामध्ये आपल्याला वेळेवर कीर्तन नाही करायचं, जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत कीर्तन करू, बरोबर आहे का नाही? मग तो आला की आपण संपून घेऊ. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
जाणं या निसर्गाचा नेम आहे. आवाज व्यवस्थित करतो माझा. जाणं या निसर्गाचा नेम आहे, जाणं या प्रकृतीचा नेम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय. बऱ्याचशा ठिकाणी पुण्यतिथीच्या कीर्तनाला गेल्यानंतर एक प्रसंग आपल्याला पाहायला भेटतो. फेटा बांधत असताना त्यांचे कुटुंबीय आमच्याकडे येतात, दादा खूप काही कष्ट केले हो माझ्या वडिलांनी माझ्यासाठी. काही लोक असंही बोलतात, महाराज खूप कष्ट केले माझ्या आईने आमच्यासाठी, आता त्यांचे आरामाचे दिवस आले, आता त्यांचे खाण्यापिण्याचे दिवस आले, आमचे वडील आम्हाला सोडून गेले. काही सांगतात आई सोडून गेली, काही सांगतात भाऊ सोडून गेला, काही सांगतात मित्र सोडून गेला, काही सांगतात बहीण सोडून गेली. पण इथं जेवढे काही कीर्तनासाठी उपस्थित माझ्या माता माऊल्या आहे, वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी आहे, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे, जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य गड्यानो. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणाचं नाव छत्रपती संभाजीनगर नाहीये. तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव महाराष्ट्र नाहीये. तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव भारतही नाहीये. तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव मृत्यूलोक आहे. काय आहे? मृत्यूलोक आहे. आणि या मृत्यूलोकाचा एक नियम आहे, जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचं. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाला मला एवढंच सांगायचंय, जाणं तुमच्याही हातात नाही, जाणं माझ्याही हातात नाहीये. कधी जाणार आहे तुम्हालाही माहित नाही, कधी जाणार आहे मलाही माहित नाहीये. पण कसं जायचं हे तुमच्याही हातात आहे आणि कसं जायचं हे माझ्याही हातात आहे. बसणारे मंडळी, माणसाने जीवन असं जगावं गड्या हो की आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजेत. कबीर महाराज किती सुंदर सांगतात पहा. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, जग रोए हम हसे. बसणारे मंडळी, तुम्ही गेल्यानंतर कमीत कमी जवळच्या दोन लोकांना तरी तुमच्या जाण्याचं दुःख झालं पाहिजे. मला तर का असं वाईट वाटतं, काही काही लोक एवढे वाईट जगतात की घरचे त्यांच्या मरणाची वाट पाहतात. <laughs> मला एवढंच सांगायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण. छत्रपती शिवाजी महाराज गेले ही बातमी ज्यावेळेस वाऱ्यासारखी महाराष्ट्रात पसरली, अख्ख्या महाराष्ट्राला दुःख झालं यात नवल नाहीये. त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला यातही नवल नाहीये. त्यांच्या मावळ्यांना दुःख झालं, त्यांच्या पत्नीला दुःख झालं, त्यांच्या मुलाबाळाला दुःख झालं, यात नवल नाहीये. मी चरित्रकाराच्या मुखातून असं ऐकलंय की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्यानं सुद्धा महाराजांसोबत प्राण सोडला होता. हा, त्याच्यावर आता वाद चालू आहे, तो भाग वेगळा आहे. <laughs> वाद लोक कशावर करतील महाराष्ट्रीयन लोक काही सांगता येत नाही, कारण यांना दुसरं जीवनात काहीच नाहीये, फक्त वाद करणे हा जीवनातला सगळ्यात मोठं ध्येय आहे त्यांचं. लक्ष देऊन ऐका, छत्रपती गेले ही बातमी वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळाल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्याने महाराजांसोबत प्राण सोडला, असा इतिहास आपण ऐकतोय. बसणारे मंडळी, तुमच्यानी माझ्यासाठी कुत्रे नाही मरणार याची गॅरंटी मी तुमची घेतो आणि माझी घेतो. आपल्यासाठी कुत्रे नाही मरणार याची गॅरंटी मला आहे. अरे पण आपण गेल्यानंतर कमीत कमी लोकांनी म्हणलं तरी पाहिजे, अहो महाराज काय गोड माणूस होता हो, आमच्या छत्रपती शिवाजी नगरमध्ये एवढा सुंदर माणूस नव्हता, आमच्या पैठणमध्ये एवढा चांगला गोड माणूस नव्हता, माणूस किती चांगला होता. या महाराष्ट्राचा सगळ्यात मोठी एक वाईट सवय सांगू का तुम्हाला, इथं माणसाला सिद्ध होण्यासाठी माणसाला मरावं लागतं गड्यानो. काय व्हावं लागतं? जोपर्यंत माणूस मरत नाही तोपर्यंत या जगात सिद्ध होतच नाही. सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती. ते या महाराष्ट्राला कळण्याला त्या बिचारीला मरावं लागलं. मोबाईलच्या स्टेटसद्वारे कळालं की ही अनाथाची माय होती. जिवंतपणी त्या माय माऊलीने किती गोर गरीब मुलींचं लग्न केलंय, किती गोर गरीब मुलींचा सांभाळ केला, हे तुम्हालाही माहित नाही, तुम्हालाही माहित नव्हतं. मग मला बसणाऱ्या मंडळी एवढंच सांगायचं, जाणं तुम्हालाही जाणं मलाही आहे, पण जात असताना तुकोबरायचं प्रमाण संघ घेऊन जा. उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
म्हणे एका मरण तिसरे, तुका म्हणे एका मरण तिसरे,
तुका म्हणे तुका म्हणे मरण
तुका म्हणे एका मरण तिसरे, तुका म्हणे एका मरण तिसरे,
तुका म्हणे एका मरण तिसरे, तुका म्हणे एका मरण तिसरे.
उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, रती माईके दुःखाची जननी, रती माईके दुःखाची जननी.
उत्तम
का म्हणे एका मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. बसणारे मंडळी, तुमची उत्तम कीर्ती या जगामध्ये शिल्लक राहावी यासाठी प्रत्येकाने प्रयत्न कराय महाराज. अगदी गोड अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आणि मला काहीतरी सांगत आहेत. काही साधक तुकोबरायकडे गेले, बाबा आम्ही तुम्हाला विचारलं नाही तर सांगता का? हा पहिला प्रश्न आहे. तीन गोष्टी लिहून ठेवा काळजावर माझ्या. काही गोष्टी विचारल्याशिवाय सांगू नये एक, काही गोष्टी विचारल्याशिवाय सांगू नये एक, काही गोष्टी माहीत असल्या तरी सांगू नये दोन, आणि काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगितल्याशिवाय राहू नये तीन. लक्षात आलं? परत सांगतो. काही गोष्टी विचारल्याशिवाय सांगू नये एक, काही गोष्टी माहीत असल्या तरी सांगू नये दोन, आणि काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगितल्याशिवाय राहू नये तीन. कीर्तन संपलं, रात्रीचे 12 वाजलेले, हॉटेल बंद आहे, लोक झोपलेले, ड्रायव्हर आणि मी दोघंच जण गाडीत आहेत. मला इथून पुण्याला जायचंय. आता कोणी विचारायला माणूसच रस्त्यावर नाहीये, मॅप लावलाय, मॅप चालत नाही, रेंज कमी आहे. मग रात्री ड्रायव्हरला मार्गदर्शन कोण करतो? रात्री ड्रायव्हरला मार्गदर्शन रस्त्याच्या पाट्या. ती पाटी ड्रायव्हरला सांगते, हे बाबा इथून पुणे 200 किलोमीटर आहे. तीच पाटी ड्रायव्हरला काय सांगते माहितीये का? ए पुढं पुलाचं काम चालू आहे, गाडी कशी चालव? सावकाश चालव. तीच निर्जीव पाटी ड्रायव्हरला सांगते, पुढं गतिरोधक आहे, गाडी कशी चालव? सावकाश चालव. तीच पाटी ड्रायव्हरला सांगते, बाबा पुढं अरुंद पूल आहे, गाडी कशी चालव? सावकाश चालव. बसणाऱ्या मंडळीला मला एवढंच सांगायचंय, लक्ष द्या गाड्या कीर्तनाकडे. अरे चांगलं मार्गदर्शन जर निर्जीव पाटी सजीव माणसाला करत असेल, काय म्हणतो मी कळतंय ना तुम्हाला? चांगलं मार्गदर्शन जर निर्जीव पाटी सजीव ड्रायव्हरला करत असेल तर चांगलं मार्गदर्शन आपण आपल्या माणसाला का करू नये? केलंच पाहिजेत ना महाराज. समर्थ रामदास स्वामी सांगतात, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन. अरे आपण सांगितल्यानंतर जर एखाद्याच्या जीवनाचा घात टळत असेल, आपण जर सांगितल्यानंतर एखाद्याला काही फायदा होत असेल, आपण जर सांगितल्यानंतर त्याच्या जीवनात होणारं दुःख थांबत असेल, त्याची इच्छा नसेल तरी त्याला सांगत जा. काही गोष्टी माहीत असल्या तरी सांगत जाऊ नये. एखादा देशी प्रेमी असेल, देशप्रेमी वेगळा आणि देशी प्रेमी वेगळा, कळतंय ना तुम्हाला? हा, तुम्ही एवढे काही साधू नाही सगळे, लगेच तुम्हाला कळणार नाही असं, बरोबर आहे का नाही? देशप्रेमी वेगळा आणि देशी प्रेमी वेगळा, बरोबर आहे का नाही? मग एखाद्या माणसाला प्यायची सवय, 6 वाजले रे वाजले की वारकऱ्याला हरिपाठ करा वाटतो, 6 वाजले की वारकऱ्याला हरिपाठ करा वाटतो, बामणाला पूजा अर्चा करा वाटते आणि बेवड्याला फक्त दारू प्या वाटते. मग तो तुमच्या परिसरामध्ये आला आणि त्याने विचारलं, का हो ओ दादा, काही सोयसाय आहे का तुमच्या नगरमध्ये? तुम्हाला माहित आहे दुकान तरी सांगू नका. काय सांगतोय मी तुम्हाला? तुम्हाला दुकान माहित आहे तरी सांगू नका. का? अरे पिणारा तर नरकात जाणारच आहे, पण त्याला दुकानाचा मार्ग दाखवण्याला सुद्धा अर्ध पाप लागणार आहे. काही गोष्टी माहीत असल्या तरी सांगायचे नाही एक, काही गोष्टी माहीत नसल्या तरी सांगितल्याशिवाय राहायच्या नाही दोन, आणि काही गोष्टी विचारल्याशिवाय सांगत जाऊ नये. न विचारता कोणाला ज्ञान दिलं तर ते फायद्याचं ठरत नाही. फुकट जगात काहीच देत जाऊ नये. फुकट जर तुम्ही कीर्तन केलं तेही लोकांना पचत नाही. खरं आहे ना महाराज? लोक म्हणतात ते फुकट करता याला तारखी आहे का नाही का, त्यामुळे पेमेंट वाढवा, क्रेज वाढते, बरोबर आहे का नाही? फुकट लोकांना काहीच देऊ नये महाराज. हे का लोक फुकट घ्यायच्या लायकीचे का? हा, फुकट जगामध्ये ज्ञान देऊ नये. अरे फुकट तर मायबापानं पोरांसाठी पैसे सुद्धा कमवू नये. जे मायबाप पोरांसाठी फुकट पैसे कमवून ठेवतात त्यांचं म्हातारपण कसं असतं त्यांना म्हातारपणी जाऊन विचारा महाराज. प्रत्येक मनुष्य कष्टातून मोठा झाला पाहिजे. प्रॉपर्टी पोरासाठीच आहे, प्रॉपर्टी बापासा पोराची पोरीसाठीच आहे, पण त्या पोरांना कधीच असा भास होऊ देऊ नका की माझ्या बापाने खूप काही करून ठेवलंय, आता मला कमवायची गरज. हे ज्या दिवशी तुमच्या पोराच्या डोक्यात येईल त्या दिवशी तुमच्या डोंगरावर लाथा बसल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं त्याला 10 रुपये लागले तर 10 कधीच द्यायचे नाही, त्याला 5 रुपयात भागव म्हणायचं. का? जोपर्यंत त्याला कष्ट कळणार नाही, जोपर्यंत त्याला त्या पैशाची किंमत कळणार नाही, तोपर्यंत तो जीवनात सक्सेस होणार नाही. विठाला विठाला. काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगत जाऊ. तुकोबाराय सांगतात, हे बाबांनो तुम्हाला गरज नाहीये आमची, तुम्हाला गरज नाहीये आमची, पण सांगणं आमचा धंदा आहे का? आमचा जन्म त्याच्यासाठी. प्रमाण घ्या. ब्रह्ममूर्ती संत, तुताऱ्यांचा आवाज कमी कर सांगितलं तुला एकदा. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीन जना, उद्धराया आले दीन जना.
उद्धराया आले दीनजना.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना, उद्धराया आले दीनजना,
जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना.
जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना.
मूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना, उद्धराया आले दीनजना, उद्धराया आले दीनजना.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीनजना, उद्धराया आले दीनजना, उद्धराया आले दीनजना.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीनजना. बस असाच राहू द्या, तुताऱ्यांचा आवाज वाढवू नको अजिबात. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीनजना. अरे साधू संतांचं कार्यच आहे तुमच्या आणि माझ्या जीवनाचं. मी खरं सांगू का गड्यांनो, तुम्हाला वाईट वाटेल पण सत्यता सांगतो. हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये, या महाराष्ट्राला सगळ्या जाती धर्माला एकत्रित करण्यामध्ये जेवढं योगदान वारकरी संप्रदायाचं आहे तेवढं कोणाचंच नाही महाराज. तुम्ही माना न माना, ही वस्तुस्थिती आहे. अरे आज लोक सांगतात की आम्ही पुरोगामी विचाराचे आहोत, आम्ही संविधानाने चालतोय. अरे संविधान तर तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अधिकार दिलाय, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माच्या अगोदर, संविधानाच्या अगोदर सुद्धा या महाराष्ट्रामध्ये तुकोबरायची गाथा होती, हे विसरून चालता येणार नाही. या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबारायची ज्ञानेश्वरी होती. आता सगळ्याच गोष्टी रे, आता कॉलेजेस आहे, आता IT park आहे, आता एवढी स्मार्ट सिटी आहे, सगळ्या गोष्टी आहे. अरे ज्या काळामध्ये कोणतीच गोष्ट नव्हती त्यावेळेस या समाजाला एकत्रित ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर वारकरी संप्रदायाने केलं. अरे सगळं ज्ञान दिलंय, धंदा कसा करावा हे सुद्धा तुकोबरायांनी सांगितलं. मुद्दल आता तोटा ऐसा खोटा व्यापार. धंदा कसा करायचा, व्यवसाय करायचं, वागायचं कसं. पैसा कमवणाऱ्यांनी लक्ष देऊन ऐका, पैसा किती कमवायचा आणि कसा कमवायचा तुकोबरायांनी सांगितलं 450 वर्षापूर्वी. जोडून या धन जोडोनिया धन कोणत्या व्यवहारे? लोकांच्या माना मोडून नाही. <laughs> कसं बोलवायचं? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. अरे सगळ्या गोष्टी साधू संतांनी सांगितलं. सरकार आता दौंडी देतंय की झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. ही सरकारची योजना नाही, ही सुद्धा आमची चोरलेलीच आहे. तुम्ही वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुकोबरायला माहित होतं की 2019, 18, 20 ला कोरोना येणार आहे आणि त्यावेळेस ऑक्सिजन सुद्धा लोकांना पैशानं भेटणार. त्यावेळेस सांगितलंय की झाडं लावा, झाडं लावा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्ष हे झाडं नसून ते तुमचे सगळे आहे, सोयरे आहे. पण आपण डेव्हलप होण्याच्या नादामध्ये झाडं तोडून टाकले. मग ऑक्सिजनची काय किंमत आहे तुम्हाला 2-4 वर्षापूर्वी सर्वांना कळाली. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
साधू संतांचं कार्य आहे तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी. अजून 3 मुद्दे सांगतो. संतांना अधोगती, कुत्र्याला गती, माणसाला प्रगती कधी सहन होत नाही. <laughs> किती गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला? साधू संतांना अधोगती सहन होत नाही एक, कुत्र्याला गती सहन होत नाही दोन, आणि माणसाला प्रगती सहन होत नाहीये. साधू संतांच्या जीवनामध्ये फक्त बुडते हे जन न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. जेवढ्या काही जाती धर्मामध्ये जेवढे काही संत महंत झाले त्यांनी फक्त या गोरगरीब समाजाला एकत्रित करण्याचं काम केलं, त्यांना अज्ञानापासून दूर ठेवण्याचं काम केलं, त्यांना चांगलं वागायचं सांगितलं. अरे संप्रदायामध्ये एक तरी कीर्तनकार मला असं दाखवा ना गड्यानो की त्यांना माईक हातात घेऊन तुम्हाला दारू प्यायचं सांगितलं. एक कीर्तनकार मला असा दाखवा की त्यानं तुम्हाला एखादा व्यभिचार करायचा सांगितला. एक संप्रदायाचा माणूस असा दाखवा की त्यानं हा माईक हातात घेऊन असं तुम्हाला सांगितलं की बाबानो कीर्तन संपल्यानंतर सगळ्यांनी चोऱ्या करा. आहा, अरे चोऱ्या करू नका हे मार्गदर्शन साधूच आहे. वाईट वागू नका हे मार्गदर्शन साधूच आहे. दारू पिऊ नका हे मार्गदर्शन साधूच आहे. बरं तुम्ही सगळे राजकीय मंडळी आहात, हे व्यासपीठ सुद्धा मगाशीच आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री शिरसाट साहेब सुद्धा येऊन गेले. आतापर्यंत तुमची ज्या ज्या सभेला गेले एखाद्या पुढाऱ्यानं असा माईक हातात घेतला ना असं म्हणला का हो बसलेल्या मंडळीनो तुम्ही दारू पिऊ नका, असं कधी म्हणला का तो? म्हणूच शकत नाही. याचं कारण तो दारू पाजल्याशिवाय निवडूनच येत नाही ना. ही ताकद जर कोणाकडे असेल तर ती फक्त ज्ञानोबराय तुकोबरायकडे. कोणाकडे? ज्ञानोबराय तुकोबरायकडे. म्हणून साधू संतांनी फक्त तुम्हाला आणि मला जागवण्याचं काम केलं. उठा जागे व्हा रे
उठा जागे व्हा रे
स्मरण करा पंढरीनाथ,
स्मरण करा पंढरीनाथ,
चरणी देवा
असं.
उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा. तुमच्या आणि माझ्या जीवनाला जागृत करण्याचं काम जर कोणी केलंय तर ते फक्त आणि फक्त साधू संतांनी केलंय महाराज. एक माणूस तुकोबराईकडे गेला, बाबा साधू संतांनी जर आम्हाला जागी केलं तर मग आम्ही झोपलेले का? झोपलेले थोडे आपण महाराज. आपण जेवढे जागृत आहे तेवढं जगात कोणी जागृत नाहीये. अरे पोरगी जन्माला आल्यानंतर तिला शाळेत नंतर टाकतो, पहिली तिची पॉलिसी काढतो, माझ्या पोरीच्या लग्नाचं कसं होईल, बरोबर आहे का नाही? मग हे जागृत आहे म्हणूनच करता का झोपेत आहे म्हणून? आता एवढं आमच्या सुमित भैयाने, आमच्या मोहित भैयाने एवढं गोड नियोजन केलं, टाळकरी आहे, गायक आहे, वादक आहे, खूप सुंदर उपक्रम राबवला महाराज. मी तर या मताचा महाराज आहे. आमच्या सुमित भैयाला आणि मोहित भैयाला विनंती आहे, दरवर्षी कीर्तन ठेवण्यापेक्षा ह्या वर्षी तुम्ही जसं होत करू मुलांना 111 सायकली दिल्या, कोरोनाच्याही काळामध्ये खूप चांगलं काम आहे. सुमित भैया माझे चांगले मित्र आहे. खरं सांगू का, कीर्तन ठेवावं या मताचा महाराजच नाहीये गड्यांना. मी कीर्तनाला जेवढा खर्च करता तेवढा जरी खर्च तुम्ही गोरगरिबाच्या मुलांच्या पुस्तकासाठी आणि वयासाठी केला तर कीर्तनापेक्षा जास्त पुण्य तुम्हाला पडेल महाराज. कीर्तन ठेवावं आणि तुम्ही ठेवल्यानंतरच आमचं चालतं ही भूमिका तुमची असेल तेही सोडून द्या, बरोबर आहे का नाही? कारण कोरोनाच्या काळात सगळं बंद होतं तरी आम्ही जिवंत होतो, म्हणजे आपल्या कोणा वाचून काही चालत नाहीये. पण ज्या गोष्टीची गरज आहे, ज्या गोष्टीची समाजाला गरज आहे, आणि मला विनंती करायची तुम्हाला, जेवढे काही श्रीमंत लोक आहे ना त्या श्रीमंत लोकांना माझी विनंती आहे, ज्याला भूक लागलेली त्याच्याजवळ अन्न घेऊन जा, ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला अन्न देऊ काहीच फायदा नाही महाराज. ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला देऊन काय फायदा आहे? गाढवांशेत खाल्लं पापना पुण्य, काहीच फायदा नाही. ज्याला गरज आहे गरजू माणसापर्यंत पोहोचा. या जगामध्ये असे हजारो लोक आहे की त्यांना बऱ्याचशा गोष्टीची कमी आहे. तिथपर्यंत जर आपण पोहोचलो तर निश्चित. पण पैशाचा नियम असा आहे महाराज, पैसा कधीच गरीबाकडे जात नाही. पैशाचा तो चांगला स्वभाव आहे. पैसा कधी पैशावाल्याकडेच जातो, बरोबर आहे का नाही? ज्या गोशाळेला कशाचीच गरज नाही लोक तिथं दान देतात. <laughs> नेम कसा आहे, ज्या गोशाळेला कशाचीच गरज नाहीये त्या गोशाळेला लोक मदत करतात. ज्या वृद्धाश्रमामध्ये भरपूर 200-300 महिलांचं दररोज जेवण्याची व्यवस्था आहे, 2 वर्ष 4 वर्ष ज्यांच्या पंक्ती फुले लोक तिथंच जातात. अजिबात नाहीये. ज्यांना गरज आहे तिथपर्यंत पोहोचा. मी या मताचा महाराज नाही की वाढदिवसाला प्रत्येकाने कीर्तन ठेवावे, पुण्यतिथीला कीर्तन ठेवावे. आहा, तुम्ही आज जो उपक्रम राबवला हा एक आदर्श उपक्रम आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
एवढं सुंदर जे नियोजन केलं ते जागृती अवस्थेमध्ये आहे म्हणूनच केलेलं आहे, झोपलेलं आहे असं नाहीये. मग महाराज एवढे जर माणसं जागृत आहे, किती थोडे जागृत आहे का महाराज आपण? गाडी कशी घ्यायची याची तयारी आपली 6 महिन्याच्या अगोदर आहे. अजून तारखी डिक्लेअर व्हायच्या <laughs> तरी लोकांची जिल्हा परिषदेची तयारी चालू आहे, नगरपालिकेची तयारी चालू आहे, भेटीगाठी चालू आहे. हे जागृत आहात म्हणूनच फिरताय ना, झोपलेले असताना कसं फिरसाल? हा, मग सगळ्या गोष्टीची तयारी करता. मग इथं बसणाऱ्या सर्व मायबापाला माझा प्रश्न आहे, तुम्हीही मरणार आहे मीही मरणार आहे, तुम्हीही मरणार आहे मीही मरणार आहे, मग मरणाची तयारी कधी करणार आहात? हा एक प्रश्न आहे. मग तुम्ही म्हणसाल महाराज मरणाची काय तयारी? हो, मरणाची सुद्धा तयारी आहे. श्वास श्वास पर कृष्ण भजी वृथा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय न होय. प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन करा, एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया नका घालू. हे मार्गदर्शन साधू संतांनी तुम्हाला आणि मला केलं. जगद्गुरु तुकोबांनी या समाजाकडे पाहिलं, बाबा लोक युवा होतात, मोठे होतात, वृद्ध होतात, मरून जातात. लोक लोकांच्या जीवनाचा यथार्थ विचारच करत नाहीये. भागवतकारांनी तर एवढं गोड सांगितलंय, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलौ किरेन भाषितम. एक मोठा अजगर आहे गड्यांनो, त्याच अजगराच्या मुखामध्ये तुम्हीही बसलेले आहात आणि त्याच अजगराच्या मुखामध्ये मीही बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत अजगर तोंड बंद करत नाही. ज्या दिवशी अजगर तोंड बंद करेल महाराज, त्या दिवशी प्रत्येक माणसाला माझ्या ज्ञानोबराची ओवी आठवल. हे काळा न काळाची तोंडी, घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाखरी तव हे सरे. मग अगदी थोडे, कधी जाईल काही सांगता येत नाही. मग एवढ्या कमी कालावधीमध्ये मी सांगतोय तुम्ही काय करा. अभंगाचं पहिलं
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला
सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजा रे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म, नाही तरी गेला जन्म, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, करिता बरोबरी भरावसे दुरी, करिता बरोबरी दुरावसे दुरी, करिता बरोबरी दुरावसे दुरी, करिता बरोबरी दुरावसे.